गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हे बघा, असं असं कोणा घरी होतं की सकाळच्या डब्याला मुलांना वेगळं पाहिजे, मिस्टरांना वेगळं पाहिजे. तर आमच्या घरात आज तसं झालेलं आहे बघा. आज मला तीन तीन भाज्या करायला लागले. हे बघा, हे मेन म्हणजे होते शिमला मिर्च. मुलीला काय आवडत नाही भरून केलेली शिमला मिर्च, म्हणून तिला ही अशी सुकी केलेली आहे. कांदा, टमॅटो आणि शिमला मिर्च टाकून मस्तपैकी अशी फ्राय हे तिच्या डब्याला दिलेली आहे. हे बघा, हे अशी तिच्या डब्याला दिली. मुलासाठी केला बटाटा, कारण शिमला मिरची झाली तिखट, त्यामुळं त्याला असा तव्यावरच फ्राय बटाटा केलेला आहे. तेल कमी टाकलेला आहे, चांगला खरपूस असा हे केलेला आहे बघा. ती पण म्हणतोय मला नाही डब्याला बटाटा न्यायचा. आता बघा काय करायचं. आणि आता मिस्टरांसाठी बनवत आहे भरलेली शिमला मिर्च. तर हे बघा, असं मस्तपैकी शेंगदाणे, गरम मसाला, आपला घरगुती मसाला, मिरची पावडर, हळद, मीठ टाकून चांगलं आता ही शिमला मिरची भरलेली करत आहे. तर चला दाखवते. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता ह्यात टाकू आपण जिरे, मोहरी, लसूण. तर दाखवते तुम्हाला. तर हे बघा, ह्यामध्ये टाकलेले आहे जिरे मोहरी. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकायचं आपण लसूण. लसूण चांगला भाजला की मग शिमला मिरची टाकायची लालसर. लाईट गेली एक तर सकाळपासून आमच्या इथे, सकाळी म्हणजे रात्रीच गेले, त्यामुळं सगळं अंधारातच चाललेलं आहे. मोबाईलला चार्जिंग पण नाही. ते बघा, लसूण भाजलेला आहे, त्यामध्ये तो सोडूया आपण शिमला मिरच. मस्तपैकी आता ही फ्राय करायची. फक्त थोडंसं पाणी टाकणार आहे मी. हे बघा, त्यात आता राहिलेला मसाला पण सगळा टाकला आणि परतून घेणार. मग त्यात याची सलवलीतच करणार आहे डब्यापुरते. तर मीडियम गॅस करते आणि याला ठेवते झाकण. तर चला, आजच्या पुरतं एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे चपात्या केलेल्या आहेत. बाय.